नमस्कार मंडळी, मी तुमचा रोहन. स्वागत आहे आपल्या Bhatkanti with More या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आपला कोकणातला प्रवास सुरू करत आहे. आपण आता सध्या शेलच्या पेट्रोल पंपला आलेलो आहे, जिथे पाच पकाडी आपल्या ग्रीन रोडच्या सिग्नलच्या आपल्या हायवेच्या बाजूला आहे. तर आपण इथून पेट्रोल फुल करतोय आणि इथून आपण थेट प्रवास आपल्या खेडला चालू करत आहे. सो तुम्ही पण आमच्यासोबत राहा, नवीन नवीन जागा तुम्हाला दाखवण्यात येतील. Stay tune. तर मंडळी, आपण निघालोय, आता आपण पोचलोय खारघरला. निघायला खूप खूप नाही बोलू शकत, बऱ्यापैकी उशीर झालाय. सकाळी आम्ही पाचला निघणार होतो, पण जसं तुम्ही बघाल पावसाचा जो माहोल पावसाने क्रिएट केलाय रात्रीपासून, त्यामुळे आम्हाला एवढे प्रॉब्लेम्स आले की आम्ही गावाला जायचं कारण म्हणजे आम्ही जे आपल्या दहा दिवसात गणपती बाप्पा येणार आहेत आता, त्याचं डेकोरेशन तुम्ही जर बघत असाल मागे, तुम्हाला कळून येणार नाही, कारण ते गाडीमध्ये आता आम्ही कसं भरले आम्हालाच माहिती आहे. पण जर मी गावाला पोहोचल्यानंतर पाऊस नसेल तर मी तुम्हाला नक्की दाखवेन की आम्ही काय डेकोरेशन आहे, कसं काय भरलंय ते, कारण खूप कंजेस्टेड भरलेलं आहे, कारण जागा थोडी कमी पडलेली आहे आम्हाला. गावी डेकोरेशन इथून बनवून न्यायचं कारण एक म्हणजे सगळे आजकाल जॉबला असतात. मग आम्ही जसं मुंबईचे सर्व भाऊ बहीण आम्ही जसं जमेल तसं शनिवार रविवार इथे येतो ठाण्याला आमच्या राहत्या घरी आणि तिथे बनवतो सर्व सर्व माझे भाऊ बहीण. माझा सोबत आता माझ्या काकाचा मुलगा आहे वेद मोरे, तो आसनगाववरून येतो. परत वेदांत मोरे माझा सक्का भाऊ, माझ्या वहिनी, परत माझी बहीण, हे सर्व आम्ही मिळून दरवर्षी डेकोरेशन मिळून मिसळून बनवतो. तसं ह्या वर्षी आम्ही खूप वेगळं आणि वेगळं बोलू शकतो का नाही माहीत नाही, पण आमच्यासाठी हे पहिल्यांदा आहे की आम्ही जेजुरीचं मंदिर हे देखावा करतोय मंदिराचा, तो तेच सर्व डेकोरेशन घेऊन चालतोय. दुसरी गोष्ट हे आहे, लॉग चालू करायचा, गणपती बाप्पा दहा दिवसावर येणं आहे आणि जर तुम्हाला माहीतच असेल कोकणातले रस्ते यांची किती वाईट आणि बिकट परिस्थिती आहे, तर मी तुम्हाला माझ्यासोबत आता तुम्ही येताय तर तुम्हाला मी रस्त्याची एक अपडेट पण देऊन जाईल का, तर तुम्ही जेव्हा येणार तेव्हा तुम्हाला माहिती असलं पाहिजे की रस्त्याचं काय, कुठे कसं काय आहे, कोणत्या मार्गाने जावं, कोणत्या मार्गाने नाही जावं. आता आपण प्रवास जो करणार आहे तो नॉर्मल मुंबई गोवा हायवेनेच करणार आहे, पण पाऊस खूप आहे, सो आम्ही पण आरामात जाणार आहे. जसं तुम्ही बघा पावसाच्या एकदम पुढचा रस्ता दिसत नाही आहे, आपण एकदम आरामातच जाणार आहे, काही घाई करणार नाहीये. जिथे जिथे थांबणार तिथे तिथे तुम्हाला दाखवणार पण नक्की. तुम्ही आमच्या सोबत तसेच तयार राहा, सोबत राहा, पुढचं तुम्हाला नक्की जे काय असेल ते नक्की दाखवू.
जो वडखळचा मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वडखळचा थोडा ब्रिज उतरल्यावर रस्ता खूपच खराब आहे. खूप म्हणजे आतापर्यंत जो वडखळपर्यंत मला पनवेलपासून यायला लागला नाही, तो वडखळचा ब्रिज उतरल्यावर खूप खराब आतापर्यंत रोड लागलेला आहे. आणि आता जसं तुम्ही <laughs> बघितलात आपल्या बाजूने कोकण रेल्वे गेली, ती म्हणजे तेजस एक्सप्रेस, माझ्या अंदाजे तेजस एक्सप्रेस होती ती. एक नातं एक मुंबई गोवा हायवेचं आणि दुसरं म्हणजे कोकण रेल्वे जी आपल्या हायवेच्या बाजूने जाते, ते एक पावसाच्या वातावरणात बघण्यात जी मजा आहे ना, ते सुख कुठेच नाही. तुम्ही जर रोडनी ट्रॅव्हल करताय गोवा हायवेनी आणि बाजूनी जी ट्रेन जाते तो त्या ट्रेनचा आवाज आणि तुम्ही भले गा गाडीमध्ये गाणी ऐकताय, तो एक माहोल वेगळा असतो. एक आनंद मनात असं इच्छा पण एक भावते की एक सुंदरसा नेचर बघायला भेटतोय. त्या नेचरमध्ये तुम्हाला आता जर तुम्ही बघताय तर वरती पाऊस आहे, बाहेर पूर्ण हिरवगार वातावरण आहे, पूर्ण हिरवळ झालेलं आहे आणि बाजूला कोकण रेल्वे, एक अतूट नातं. असंच बघत राहूया आता पुढे कसं काय आहे, अजून नवीन नवीन काय आपल्याला बघायला भेटतंय ते पण बघत राहूया. जोडून राहा आमच्यासोबत असं. अक्षरशः रस्त्यांना नदीचा पूर असंच बोलू शकतो आपण. वडखळ नंतर रस्ता जरा त्रास द्यायला लागलेला आहे. बघू आता कसं काय पुढे त्रास देतोय का सुखाचा प्रवास करतोय, कारण पाऊस पण खूप आहे म्हणून तेवढं विजिबल होत नाहीये पुढचं.
तर आपण आता कोलाडमध्ये पोहोचलोय. रस्त्याची परिस्थिती बघायला गेलात तर वडकळपासून एक आठ किलोमीटर पुढे आणि परत नागोठणे, नागोठणे ते वाकण, म्हणजे वडकल ते वाकण एवढा रस्ता खराब आहे ना, अतिशय पूर्ण वाट लागून गेली. वरून पावसाचा माहोल एवढा आहे ना. पर आता मी कोलाडमध्ये, कोलाडमध्ये पण रस्ता ब्रिजचं काम चालू आहे खूप ठिकाणी. कोलाडमध्ये रस्ता खूप खूप म्हणजे खूप खराब आहे. आता तुम्ही समोर बघा, ट्रक अक्षरशः खाली उतरलेला आहे, रस्ता एवढा खराब आहे. तर रस्ताच्या बाबतीत मुंबई गोवा हायवे अजून त्याच पोझिशनला आहे जसा आधी होता. अक्षरशः त्याच्या तिकडचा टायर गेलेला आहे खाली, तुम्ही जर क्लिअर बघत असाल तर. रस्ता खूप म्हणजे खूपच बेकार आहे. बोलला जातं की इंदापूर पासून खेड, चिपळूण हे रस्ते खूप चांगले आहेत, ते तर आपण बघूच, पण कोलाडपर्यंत रस्ता खूप म्हणजे खूप खराब आहे. अक्षरशः वडकल ते वाकण फाटा रस्ता खूप खराब आहे. तर पर्यायी मार्ग जो आहे पाली, तो खूप रस्ता चांगला आहे बघायला गेलो तर. आपण बघू आता पुढे इंदापूर ते खेड रस्ता कसा भेटतोय, कारण खूप जणांकडून ऐकून येतो रस्ता खूप चांगला आहे. तर बघू आता, कोलाडचा रस्ता तर खूप खराब आहे. कारण ही आहे लोणेरेची परिस्थिती, खूप खूप बिकट. अक्षरशः ते वडकल परवडलं पण हे नाही परवडत आहे, कारण कोणता खड्डा चुकवायचा आणि कोणता नाही हे कळत नाहीये.
आणि वरून नॅशनल हायवे वाल्यांचा तर नवीनच कारभार आहे. तुम्ही अक्षरशः बघताय डिवायडर सारखे यांचे ढीग पडलेले आहेत मध्ये, पूर्ण ट्रकचा पूर्ण टायर खाली जातोय. आणि मागे पण मी एक बघितलं आणि पुढे पण तुम्हाला दाखवतो, एवढा पाऊस पडतोय आज आणि ह्या पावसामध्ये हे लोक पेवर जे ब्लॉक्स असतात त्यांचं काम चालू आहे एवढ्या पावसामध्ये. अक्षरशः तुम्ही बघा सर्व तिकडे खड्डा बघा, हे बघा, भर पावसात हे लोक चे ब्लॉक्स लावतायत, ब्लॉक्स इथे ठेवले आहेत. इथे हा जेसीबी काय हा प्रकार तो फिरतोय. पावसामध्ये किती पण लावले तरी ते ब्लॉक्स वरती येणारच पाण्याने, कारण खड्ड्यांमध्ये एवढं एक एक पाय भरलेला आहे, पाय जाईल पूर्ण, एवढा पाणी भरलेलं आहे. कोणता खड्डा तुम्ही पुढे बघाच, अक्षरशः गाड्यांचे लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. कारण प्रत्येकाला तोच एक मनात आहे की खड्डा चुकवायचा कोणता. कंटेनरच्या कंटेनर हलतायत, छोट्या गाड्यांचा विषय लांबचीच गोष्ट आहे. गणपतीपर्यंत होणं करायला पाहिजे त्या लोकांनी. बघू आता काय होतंय, करतायत मनावर घेतायत की नाही. हो, आरामात आरामात. अक्षरशः गाडी पण बोटीसारखी चालवायला लागते इकडे तिकडे. रस्त्याची फार वाईट अवस्था आहे, फार म्हणजे फार. आपण आता कशेडी घाटामध्ये आहोत. कशेडी घाटाचा जो बोगद्याच्या साईडला जो रस्ता जातो तर आपण तो घेतलाय. घाट हा मागे जो घाटातून रस्ता जातो तो टर्न मागे गेलाय. आता आपण टुवर्ड्स बोगदा जातोय, जो कशेडी टनल आपला चालू झालेला आहे. पूर्ण एक टनल हा दोन्ही बाजूने चालू आहे. वन वे पहिला होता, त्यांनी आता तोच एक टनल दोन्ही वेने चालू ठेवलेला आहे. तो आपण त्याच्या डायरेक्शनला जात आहोत. हे थोडे ब्रिजची कामं चालू आहेत अजूनपर्यंत, म्हणून हे रस्ता जरा हालत खूप बेकार आहे. उद्याच्या तर ऑलमोस्ट काम झालेलं आहे, बघू आता आपण. तर आता आपल्या समोर कशेडी बोगदा तो चालू झालेला आहे एक साईड, दुसऱ्याचं ऑलमोस्ट काम चालू आहे, ते पण या इयर एंड पर्यंत होण्याची शक्यता आहे. आणि हा आता आपण टनल मध्ये एंटर करत आहोत. पहिले लाईट्स नव्हत्या, आता लाईट्स बऱ्यापैकी लावण्यात आलेल्या आहेत. आधी फक्त छोट्या गाड्या या रोडला चालायच्या, पण आता जसं मी तुम्हाला मगाशी बोललो तो टर्न मागे गेला. आता सर्व हेवी व्हेकलसाठी पण ह्या लोकांनी चालू केलेलं आहे, जसं लक्झरी, परत ट्रक्स, सर्व कंटेनर्स पण ह्याच रोडनी येतात जातात. म्हणजे ऑलमोस्ट घाट आता बंदच होईल, कारण ट्रक बिक सर्व सर्व्हिस चालू आहे या रोडनेच. फक्त थोडं कामच चालू आहे टनलची, म्हणून थोडं केअरफुली जायला लागतंय, कारण मध्ये ह्या लोकांनी डिवायडर नाही टाकलेले आहेत. मध्ये फक्त ह्या लोकांनी जस्ट एक बॅरी जे बॅरल असतात ते उभे केलेले आहेत. सो थोडं ते रिस्की पण आहेत, कारण त्यांना रेडियम पूर्ण प्रकारे लावलेलं नाहीये. जर रेडियम पूर्ण प्रकारे लावलं असतं तर आपल्या हेडलाईट जी आपण चालू ठेवतो टनलमध्ये त्यांनी ते रिफ्लेक्टरी झालं असते. पण ठीक आहे, काय इश्यू नाही. आपण पोलादपूरमधून एंटर केलेलं आहे आणि आता आपण खेडच्या दिशेने बाहेर पडत आहोत. समोर जसं तुम्ही बघताय पूर्ण वातावरण पावसाने बनवलेलं आहे.
अशा प्रकारे आपण आपल्या गावी म्हणजे खेड तालुक्यामध्ये पोहोचलेलो आहे आणि आपण आल्या आल्या सगळ्यात पहिलं आपल्या देवीचं दर्शन घेण्यासाठी आपण कालकाई मंदिरात जात आहोत. हे आपलं खेडमधलं भरणा नाका इथलं कालकाई मंदिर आहे. आपण गाडी लावूया आणि दर्शनासाठी आतमध्ये जाऊया. बरोबर मुंबई गोवा हायवेला लागूनच मंदिर आहे. असं कुठे आतमध्ये किंवा जास्त असं रस्त्याच्या हेडला नाहीये. तर मंडळी, आत्ताच आपण कालकाई मंदिरातून बाहेर आलोय दर्शन घेऊन. आपण खेडला पोचलोय आणि आपण दर्शन तर घेतलंय. आता वाजलेत अकरा चाळीस. आपण सकाळी सव्वा सहा ते सहाच्या आसपास प्रवास चालू केलेला, पण तुम्ही जसा व्लॉगमध्ये बघितलाच असाल रोडची कंडिशन एकदम बेकार आहे. सर्वच नाही बोलू शकत, पण जो वडखल ब्रिज पासून नागोठणापर्यंत रस्ता खूप बेकार आहे, खूप म्हणजे अतिशय. मगाशी मी जसं तुम्हाला सांगितलंय, तुम्ही तुम्हाला सजेस्ट केलं की तुम्ही जर प्लॅन बनवताय गणपतीच्या आधी यायचा किंवा गणपतीला, तर पर्यायी मार्ग आपला जो पालीचा आहे तो तुम्ही वापरला पाहिजे. जर ह्या रोडची कंडिशन चांगली झाली तर वेल अँड गुड आहे, पण रोडची कंडिशन खूप खराब आहे. दुसरा म्हणजे लोणेरेमध्ये जसे तुम्ही व्हिडिओ बघितले, अक्षरशः कंटेनरच्या कंटेनर हालत होते. लोणेरेची कंडिशन खूप बेकार आहे. वरून लोणेरेमध्ये भर पावसात, आज एवढा पाऊस आहे कोकणात, भर पावसात ते लोक ते ब्लॉक्स लावत आहेत, कामं चालू आहेत पाऊस पडत असताना पण. सो माहीत नाही की कधीपर्यंत रस्ता आपला गणपतीपर्यंत तयार होईल की नाही होईल.
बरोबर जर लोणेरे क्रॉस केल्यानंतरचा जो पुढे रस्ता खेडपर्यंत आहे तो एक नंबर रस्ता आहे. नाही नाही बोलून तुमचा खूप टाईम वाचतो. मी स्वतः नाही नाही बोलून एक एटीच्या स्पीड लिमिटला चालवत होतो. एटी नाईंटी जो आपला रोडचा स्पीड लिमिट आहे नाईंटी, सो मी त्या स्पीडला चालवतो आणि मी पोचलो आहे. इथून रस्ता पण पुढे चांगला आहे, ratnagiri पुढे सिंधुदुर्ग तिथपर्यंत रस्ता पण चांगला आहे, पण मध्ये मध्ये जिथे जिथे पॅचेस आहेत ते खूप खराब आहेत. सो आपण हा ब्लॉग इथेच एंड करत आहोत. लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा आणि आपण हा ब्लॉग इथे एंड करतो, कारण हा ब्लॉग खूप मोठा होतोय. आपण पूर्ण मुंबई गोवा रोडची अपडेट सांगितलेली आहे. आता आम्ही आमच्या गावाकडे जातोय, तर तो ब्लॉग तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या बघायला भेटेल. तर स्टे ट्यून आणि लाईक नसेल केला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, कमेंट्स करा तुम्हाला काय वाटते त्याबद्दल आणि व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you.